श्रमिक नाका कामगार संघटना वांगणी तसेच महाराष्ट्र शासन कामगार विभाग, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या विद्यमाने नोंदणीकृत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संच वाटप तसेच सुरक्षा संच वाटप आणि आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पार्टी वांगणीच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. श्रमिक नाका कामगार संघटना वांगणीचे संस्थापक अध्यक्ष विजय पावसकर यांच्या पुढाकाराने वांगणी आणि परिसरातील नाका कामगारांना संघटित करण्याचा प्रयत्न केला जातोय. याच पार्श्वभूमीवर वांगणीमधील नोंदणीकृत नाका कामगारांना शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी तसेच या असंघटित नाका कामगारांना गृहोपयोगी संच आणि सुरक्षा संच वाटप करण्यात आले. यावेळी सर्व नाका कामगार बांधवांसाठी आरोग्य तपासणी शिबिराचे देखील आयोजन करण्यात आले होते. परिसरातील जवळपास 200 नाका कामगारांनी या शिबिराचा लाभ घेतला. कार्यक्रमादरम्यान 138 नोंदणीकृत कामगार बांधवांना गृह उपयोगी संच आणि सुरक्षा संच वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे इतर बांधवांच्या नोंदणीचे काम देखील सुरू असल्याची माहिती संस्थापक अध्यक्ष विजय पावसकर यांनी दिली आहे. या नाका कामगारांच्या मुलांच्या शिक्षणासाठी तसेच मुलींच्या लग्नासाठी त्यांना मदत म्हणून विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी पुढाकार घेणार असल्याचं यावेळी पावसकर यांनी सांगितलं.
आपल्या वांगणीतील आणि वांगणीच्या परिसरातील कमीत कमी 200 नाका कामगारांची आता आपण नोंदणी केलेली आहे आणि त्या नोंदणीच्या माध्यमातून आपण त्यांना गृहोपयोगी वस्तू, सुरक्षा किट आणि शिष्यवृत्ती योजनेचा सुद्धा आपण त्यांना लाभ देतोय. ज्या नोंदणी कामगारांच्या मुलींची लग्न झाले त्या नोंदणी कामगाराला आपण त्याच्या 51,000 रुपये शासनाकडून त्याला लाभ देण्यात आला, परत शिष्यवृत्ती देण्यात आली आणि अजूनसुद्धा अशी शासनाचे भरपूर लाभ आहेत का एखाद्या व्यक्ती ॲक्सिडेंट झाला किंवा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला काम करत असताना तर शासनाकडनं त्याची सुद्धा त्याला 5 लाखाचा कवच सुद्धा आहे. खरं तर नाका कामगार ही असंघटित कामगार आहेत, कारण ह्यांना कोणतीही संघटना नाही. हे आम्ही इथे बसलेले सर्व माझ्याबरोबर जे मान्यवर बसलेले आहेत या लोकांनी सुद्धा पाहिलेले आहेत आणि मग याच्या माध्यमातून आम्ही एकत्र बसून आम्ही विचार केला की ह्या नाका कामगारांना आपण एकत्र आणून त्यांची आपण एक संघटना स्थापन करावी आणि त्याप्रमाणे आम्ही 1.5 वर्षापूर्वी श्रमिक कामगार संघटना ही वांगणीमध्ये नाका कामगार संघटना अशी आपण स्थापन केलेली आहे आणि त्या माध्यमातून आम्ही सर्व कामगारांना एकत्र करून त्यांचे फॉर्म भरण्यास सुरुवात केलेले आहे आणि बऱ्याच लोकांना त्याचा लाभसुद्धा मिळतोय. आणि आम्ही सांगितलेलं आहे का बाबा यापुढे जर तुम्हाला कुठे काम करत असताना बिल्डर कॉन्ट्रॅक्टरकडे कधी काही त्रास झाला तर त्यात सुद्धा आम्ही तुम्हाला त्या माध्यमातून मदत करू. आणि तशी ग्वाही माननीय कामगार आयुक्त, माननीय सहाय्यक कामगार आयुक्त क्षीरसागर मॅडम यांनी सुद्धा आम्हाला तशी ग्वाही दिलेली.
या कार्यक्रमाला मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे सहाय्यक कामगार आयुक्त कल्याण विभागाच्या अनघा क्षीरसागर, त्याचप्रमाणे सरकारी कामगार अधिकारी दीपा भिसे, वांगणीचे ग्रामसेवक गणेश खारीक, सरपंच वनिता आढाव, उपसरपंच अन्वी शेलार यांच्यासह वांगणी ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यावेळी उपस्थित होते. तसेच यावेळी भाजप अंबरनाथ तालुकाध्यक्ष राजेश पाटील, ठाणे जिल्हा ग्रामीण उपाध्यक्ष संतोष बैकर, पंचायत समिती माजी सभापती अनंता कडव, जिल्हा परिषद माजी सदस्य भानुदास शेलार, पंचायत समिती माजी सदस्य नाना जाधव यांच्यासह इतर मान्यवर देखील उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आणि नाका कामगारांना संघटित करण्यासाठी विजय पावसकर यांनी विशेष पुढाकार घेतला असून श्रमिक नाका कामगार संघटना वांगणीचे अध्यक्ष सुनील बनसोडे, उपाध्यक्ष काका संसारे, राजेश भोईर, भालचंद्र निकाळजे, विलास गरुड, राजेंद्र शेलार, भूषण आढाव, संतोष यादव, सचिन शेलार, अनीस खान, अविनाश झांजे, गणपत निरगुडा, हरी कुडके, लहू पवार यांनी देखील विशेष सहकार्य केलंय. अरुण बैकर, Vrutt Marathi, Vangani.
Like, comment, share and subscribe.